नमस्कार शेतकरी बंधूंनो, Progressive Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उन्हाळी कोथिंबीर लागवड. कोथिंबीर ही रोजच्या आहारामध्ये वापरली जाणारी महत्त्वाची पालेभाजी आहे. भाज्यांचा स्वाद वाढवण्यासाठी शाकाहारी तसेच मांसाहारी पदार्थामध्ये कोथिंबीरीचा वापर होतो. कोथिंबीरीसाठी लागणारे हवामान. कोथिंबीर तशी कोणत्याही प्रकारच्या हवामानात करता येते. फक्त अतिपावसाचा प्रदेश वगळता महाराष्ट्रातील हवामानात वर्षभर कोथिंबीरीची आपण लागवड करू शकतो. आता कोथिंबीर पिकाच्या वाढीसाठी जमीन कशा प्रकारची पाहिजे? तर कोथिंबीरीच्या पिकासाठी मध्यम कसदार आणि मध्यम खोलीची जमीन निवडावी. सेंद्रिय खते भरपूर प्रमाणात असल्यास हलक्या किंवा भारी जमिनीत कोथिंबीरीचे पीक चांगले येते. आता कोथिंबीरीचा लागवडीचा हंगाम हा खरीप, रब्बी आणि उन्हाळी अशा तिन्ही हंगामात आपण लागवड करू शकतो. उन्हाळी हंगामात एप्रिल ते मे महिन्यात कोथिंबीरीची लागवड करावी. कोथिंबीरीच्या लागवड पद्धती. कोथिंबीरीच्या लागवडी पद्धतीमध्ये शेत उभे आडवे नांगरून चांगले भुसभुशीत करून घ्यावे. चांगले कुजलेले शेणखत शेतात मिसळून घ्यावे, जेणेकरून सेंद्रिय खतामुळे आपल्या पिकाची चांगली वाढ होईल. याच्यामध्ये पेरणी पद्धत, वाफा पद्धत आणि टोकन पद्धत अशा तीन प्रकारे आपण कोथिंबीरीची लागवड करू शकतो. तर समोर आपण बघू शकता, पेरणी पद्धतमध्ये अशा प्रकारे पेरणी केलेली आहे. यासाठी तुम्ही स्प्रिंकलरने पाणीसुद्धा देऊ शकता. वाफा पद्धतीमध्ये आपण पटपाणी म्हणजे मोकळं पाणी देऊ शकतो. आता याच्यावरती येणारे रोग, तसे पाहिले तर कोथिंबीरीवर फारसे रोग येत नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये भुरी भुरी रोगाचा प्रादुर्भाव आढळून येतो. परंतु यासाठी लामसी S6 सारख्या भुरी प्रतिबंधक जातीचा आपण वापर करावा, जेणेकरून समोर येणाऱ्या भुरी रोगास आपली व्हरायटी बळी पडणार नाही. याच्यावरती मुख्यतः मावा, तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव आढळून येतो. यासाठी आपण याच्या नियंत्रणासाठी रोगर किंवा ॲसिटेमाप्राईड यासारख्या कीटकनाशकाचा आपण वापर करू शकता व चांगल्या वाढीसाठी सीवीड एक्स्ट्रॅक्ट एखाद्या चांगल्या कंपनीचे आपण वापरू शकता. आता काढणी आणि त्याचं उत्पादन. पेरणीपासून 2 महिन्याने कोथिंबीरीला फुले येतात, म्हणजेच आपल्याला अगोदरच कोथिंबीरीची काढणी करायची आहे.
म्हणून त्यापूर्वी हिरवीगार व आणि कोवळी लुसलुशीत असताना कोथिंबीरीची काढणी करावी. साधारणपणे 15 ते 20 सेंटीमीटर उंची वाढलेली, परंतु फुले येण्यापूर्वी कोथिंबीर उपटून अथवा कापून आपण कापून घेऊ शकतो. नंतर कोथिंबीरीचा जुड्या बांधून गोणपटात बांबूच्या टोपल्यामध्ये म्हणजे आपल्या पद्धतीनं आपण विक्रीसाठी पाठवाव्यात. धन्यवाद.